नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात. आम्ही मॉर्निंग वॉकहून जस्ट आताच आलेलो आहोत. आजचा ब्लॉग काय स्पेशल आहे तर आज आमच्या किचन गार्डनमध्ये खूप सारे वांग्याला वांगे आलेले आहेत आणि मी आज तुम्हाला वांगे तोडताना दाखवणार आहेत. किती कमीत कमी एक किलो तरी वांगे निघतील एवढे वांगे आलेले आहेत. चला मग, मला वाटते आज लई वांगे निघतील आपले. यायला सुरू झाले, ऊन पडले तर वांगे चांगले यायला लागले. आणखी मोठी कसली घेऊ?
हा कसे बी घे.
मोठे मोठेच घेते आता, सुकी भाजी करून देते टिफिनला.
बर
आज टिफिनला वांग्याचीच भाजी बनवते.
बर.
हा, कोणते वांगे आहेत आपले माहिती तुम्हाला?
नाही, मला नाही समजत.
मग काय समजत आहे तुम्हाला, शेतकरीच जणू. हा, गावरान वांगी. तुम्ही बी कुठून आणलं सांगा बरं?
आणलं होतं गावातून.
गावातून कुठं?
हम्म,
ते आजीकडून आणलं होतं ना?
हम्म.
कोणत्या आजीकडून?
काही नाव लक्षात नाही.
बरेच निघत आहेत, किलोक्षी निघते ना वांग्या.
कायला काढते मग उगाच, राहू दे ना तिथंच.
ना ग, ठेवीत नसते तसे झाडाला, जसं येत नसते त्याचं.
काय?
आले का आपण काढून झाला.
हां.
आका म्हणले वांगी त्याला ठेवू नको.
हं,
हा, मग तशीच राहिले लय वेळ, मग दुसरे पटपट येत राहिले.
हं.
लगे एका दिवशी कुठे
तिथं ये खाली ते मोठं. हे इकडे इकडे ते.
काठी लय टोचते तो कोणकडे हे
हे काय इथं खाली. हां.
किती मोठे मोठे झाडं व्हायला लागले तर तो डोक्यापर्यंत फुलं आले बघा, दाखवा ना ते.
हम्म.
वांगी खावत घरगुती लावून किचन गार्डन मधली विदाऊट केमिकल. आपल्या वांग्याची टेस्ट कसली लागते?
हम्म, छान लागते.
छान म्हणजे कसली होती वांगीसारखी लागते.
हे एकदम ओरिजिनल.
हम्म रंगीबिरंगी पण सगळ्या पदार्थ सगळ्या प्रकारचे गावरान वांगे, पांढरे आहेत, ब्राऊन आहेत, पर्पल आहे. खाली बघा बरं दिसते का ते झाड मोठाले दिसते, ते ओळखू येत नाहीत वांगी.
नाही झाले आता.
हम्म वाचते ना, पलीकडून दिसलं होतं मला मागाई. इकडची झाडं लागली थांब बाई, एवढं एवढंसं पिल्लू ह्याला किती वांगे आले बघा, दाखवा इकडे व्हिडिओ.
संपले.
बाई प्युअर गावरान झाड आहे, किती वांगे आलेत बघा. एक एक वांगे झाडाला इतके वांगे येतात एका झाडात. भाजी आज मस्त बाजरीच्या भाकरी करते ह्याच्यासोबत. वांग्याची भाजी सुकीच करते, अंगापुरता कसा करून. तिकडे आहे का आणखी?
हम्म. हम्म.
बाई एवढे निघले बाई, असतील का किलोक्षे? अर्धा किलो असतील.
हम्म.
दोन तीन झाडाचेच निघले तर बघा. तुटीला किती तुटे आल्यात आपल्या. हाय बघा इकडून हाय, मी म्हणले होते तुम्हाला हायत म्हणून. हे काय इथं लक्षात आहे माया, मला दिसले होते. हे बघा आमच्या घरी तुटीचं झाड आहे. तुमच्याकडे काय म्हणते ह्याला? तुटीच म्हणतात पण सगळीकडे. खायला लय भारी लागते, अंगुरापेक्षाही भारी. आणि ही लाल लाल आहे कच्ची करवंतसारखी लागती, ह्याची चटणी लय भारी लागते, आंबूस आंबूस. डायरेक्ट काल माझ्या पोरांनी सगळे तोडले पिकलेले. काळपट रंग होतं ह्याचा पिकल्यावर, एक हाय वाटतं हे हे असं होतंय. आणि ते खायला लय छान लागते, अंगूरपेक्षाही भारी, एकच नंबर. सकाळ सकाळचे साडेसातच वाजलेले आहेत आणि सकाळीच मी सकाळच्या भाजीसाठी टिफिनसाठी वांगी तोडायला आलते किचन गार्डनमध्ये. मग आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला माझ्या किचन गार्डनचा नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. चला बाय बाय.